पार्थ पवार देखील या बैठकीला आले होते. तुम्ही देखील या बैठकीला उपस्थित होता. नेमकी काय चर्चा या बैठकीमध्ये पार पडली?
ऐका जरा, अशी कुठलीही नियोजित किंवा पूर्वनियोजित बैठक नव्हती. मी माझ्या कामासाठी विद्याप्रतिष्ठानमध्ये अजितदादांचं स्मारक कुठं आणि कसं उभा करायचं याच्या अनुषंगाने माझी साहेबांची भेट होती. त्याच्या अनुषंगाने काही पवार कुटुंबीय त्या ठिकाणी होते सगळे बरेच जण एकत्रपणे. आणि नेमकं सकाळी अशी बातमी आली मीडियाच्या माध्यमातून साहेबांच्या बाबतीतली. मग मी म्हटलं की ह्याच्यामध्ये कुठंतरी कम्युनिकेशन गॅप पडतोय, कारण काल रात्रीपर्यंत किंवा सकाळपर्यंत तशी कुणाशी काही चर्चा नव्हती. कारण आपल्याला माहिती आहे की दादांचं दुःखद निधन झाल्यानंतर पक्षाच्या वतीने गटनेता निवड आणि ह्या ज्या प्रक्रिया पार पाडायच्या असतात हा प्रोसिजरचा भाग आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींनी मुंबईच्या लेवलवर हा निर्णय घेऊन ही प्रक्रिया चालू केली होती. ही प्रक्रिया हा एक वेगळा भाग आहे आणि त्याच्या अनुषंगाने जर लगेचच शपथविधी होणार असेल तर ही मीडियाच्या माध्यमातून जेव्हा बातमी यायला लागली यायला लागली त्याच्या अनुषंगाने काही मीडियामध्ये चर्चा झाली. पण वास्तविक पाहता कसं आहे की हे बरोबर आहे की कुणाला म्हणजे साहेबांना नाही बाकीच्या नाही माहीत नव्हतं, फक्त मीडियामधूनच समजत होतं. त्याच्या अनुषंगाने काही प्रश्न निर्माण झाले. पण माझ्यासारख्याला असं वाटलं की निश्चितपणे ह्याच्यामध्ये जे घडतंय ह्याच्यामध्ये कुठेतरी कम्युनिकेशन गॅप पडते आणि हे एकदा क्लिअर होणं गरजेचं आहे. म्हणून त्यात बरीचशी चर्चा झाली. कारण दोन दिवस सगळी फॅमिली तीन दिवस एकत्र असताना मात्र सगळे सकारात्मक होते आणि अचानक मात्र टर्न ह्याच्यामध्ये दिसतोय, हा काय भाग आहे. मग त्याच वेळेला मग नंतर पार्थ पवार त्या ठिकाणी आले. मग पार्थला आणि सगळ्या फॅमिलीमध्ये एकत्रपणे चर्चा झाल्यानंतर काही जे समज गैरसमज होते ते सगळ्यांचे बाजूला झाले, मिटले किंवा कम्युनिकेशन गॅप होती ती दूर झाली. आणि मग मात्र त्याच्यामध्ये क्लिअर झालं की दादांची जी अंतिम इच्छा आहे की दोन्ही पक्ष एक झाले पाहिजेत आणि ते आपल्या आपल्या माध्यमातून मी बोलून दाखवली होती की असं असं आहे आणि ती पूर्ण करण्याची प्रक्रिया हा एक सेकंड स्टेपचा भाग आहे. दुसऱ्या हा आज जो होतोय तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गटाचा भाग आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांचा गट हा एक वेगळा सब्जेक्ट आहे आजपर्यंत तरी. आणि उद्या जे व्हायचं आहे त्याच्यामधल्या पहिल्या घटकांचा हा पहिला निर्णय आहे आणि हा निर्णय झाल्यानंतर परत पुढं कसं जायचं ह्याचं देखील नियोजन झालं असताना मात्र सगळेच सकारात्मक असताना मात्र अशी चर्चा होता कामा नये आणि त्याचं कारण असताना वेगळा समज बाहेर जातो. म्हणून याच्यामध्ये जे काही मनामध्ये एकमेकाच्या थोडंसं समज गैरसमज होते ते सगळे विषय संपलेले आहेत.
खरं तर दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या संदर्भात एक बैठक पार पडली होती. अजित पवारांनी ही बैठक घेतली होती. शरद पवारांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं.
हो
खरं तर तुम्हाला वाटतंय, कारण तुम्ही अनेक वर्षापासून पवार कुटुंबाच्या निकटवर्ती मानले जाता, दोन्ही राष्ट्रवादी एक येतील असं वाटतंय तुम्हाला?
हो शंभर टक्के. मी आधीच सांगितलं आपल्याला, कारण सतरा तारखेला ही बैठक झाली, एकवीस तारखेला दादांनी मला जे बोलून दाखवलं ते मी मीडियासमोर मांडलेलं आहे आणि त्याच विषयाची मताशी मी आजही स्टिकअप आहे.
आणि त्याच्यातील पवार फॅमिलीमधल्या सगळ्याच घटकांची दादांचं अंतिम इच्छा पूर्ण करण्याची जर तयारी असेल तर हा प्रश्न निर्माणच होत नाही. परंतु ह्याच्याबाबतला निर्णय हा आपल्या कौटुंबिक पातळीवर जरी असला तर राज्य पातळीवरील पक्षाच्या सर्व नेते मंडळींनी बसून ती प्रक्रिया पूर्ण करण्याची आहे. हा एक त्यातला सेकंड स्टेप आहे आणि ती निश्चितपणे पूर्ण होईल अशी माझी खात्री आहे.
तुम्ही उल्लेख केला दोन्ही राष्ट्रवादी एक येतील, मात्र शरद पवार गटाचेच काही आमदार आता त्यांचा दोन्ही राष्ट्रवादी एक येण्यावर आक्षेप आहे, कारण दादा आता सध्या आहेत नाहीत. मात्र जर Ajit Pawar गट म्हणजे दादांचा गट जर सोबत घ्यायचा असेल तर त्यांना सत्तेतून बाहेर पडावं लागेल असं त्यांच्याकडून बोललं जात आहे.
नाही का, कुणाचं काय मत आहे काय नाही, त्याच्यातलं विचारधारा काय आहे, कुणाला बाहेर पडायचं नाही पडायचं, हे दोन्ही मंडळी एकत्र बसून ठरवतील ना. ह्याच्यातले जे मुद्दे आहेत ना, मी तेच म्हणतोय की नुसती ह्या चर्चा ऐकून मतं कलुषित होण्यापेक्षा दोन्हींनी एकत्र ऑन the table बसून दादांची इच्छा आहे ती पूर्ण करायची, ही जर पवार फॅमिलीची इच्छा असेल तर ते त्या अनुषंगाने राज्य नेतृत्व दोन्ही बाजूंचं कसं निर्णय घेते ठरेल ना. तर पवार साहेबांची पण इच्छा आहे, हे पूर्ण आजपणे अप्रूव्ह झालेलं आहे.
पवार साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आजचा जो काही शपथविधी आहे याबाबत आपल्याला कुठलीही कल्पना नव्हती. तुम्ही पार्थ पवारांच्या संपर्कात होता, तुम्हाला या संदर्भात काही कल्पना होती का? कारण पवार साहेबांनी स्पष्ट नाही म्हणून सांगितलं.
ऐका ना की पार्थ पवार तुम्हाला माहिती आहे ना, तसं असते तर मुंबईला गेले असते कालच, ते इथं थांबलेत ना, आत्तापर्यंत इथं होते. आणि जर तसं असतं तरी काय आहे की जो गटनेता निवडीचा भाग आहे, आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय पातळीवर काही साधारणपणे काही गोष्टी होत आहेत, नंतर हा जो आघात झालेला आहे याच्यामधनं योग्य वेळी योग्य निर्णय, कारण ह्याच्यापूर्वी देशामध्ये अनेक राज्यांमध्ये अशी वेळ जेव्हा जेव्हा आली तेव्हा असे निर्णय त्वरित घेतले गेले आणि त्याच्या अनुषंगानेच हा निर्णय आहे. त्यामुळे हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गटाच्या राज्य पातळीच्या नेत्यांनी केलेला निर्णय आहे आणि हो त्यांच्या पातळीवरचा आहे. मात्र त्याच्यामध्ये दादांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे, ज्यांना दादांची इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी म्हणून पुढची सकारात्मक पावलं उचलली जातील अशी माझी खात्री आहे.
खरं तर दादांचा सावडण्याचा विधी काल पार पडला, अजून दादांना जाऊन दोन तीन दिवस झाले नाहीत.
हो हो
मग असं असताना राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाचाच एक भाग पुण्यामध्ये मुंबईमध्ये या संदर्भात बैठकी घेतात आणि शपथविधीचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून एकत्रित केला.
एक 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 मिनटं एक मिनटं आपल्याला माहिती आहे इंदिराजी गेल्या हं तेव्हा राजीवजींना, बरोबर आहे, किती वेळा शपथ दिली गेली? तुम्ही इतिहास काढून बघा ना सगळा. अहो त्या पक्षाचा आज आता अधिवेशन सुरू होणार आहे, नंतर त्या पक्षाचा गटनेताच नसेल तर त्याची निवडीची प्रक्रिया तर केली पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये की जर असेल राज्य पातळीच्या निर्णयावर काही निर्णय घेण्याची वेळ जर तिथल्या प्रमुखांवर आली असेल तर त्याने तो घेतला. त्याच्यामध्ये असं वेगळ्या पद्धतीने काय कुणीतरी वेगळं केलंय काय केलंय, आणि भावना सगळ्यांना आहेत. पवार कुटुंबियांच्या भावनेशी त्या कुटुंबावर झालेल्या आघाताशी अजून कुणी सावरलेलं नाही, परंतु राजकीय प्रक्रिया आणि आपली कर्तव्य आणि कर्तव्य आणि आपल्या भावना याची आपल्याला एकत्र सांगड घालता येणार नाही.
तर शेवटचा प्रश्न, सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन बारामतीमध्ये येणार आहे. असं बोललं जातं की अजित पवारांचा पुढचा विधी उरकेपर्यंत दहा दिवस सुनेत्रा पवार बारामतीमध्ये असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काही कल्पना?
नाही काय, परंतु वहिनीसाहेब नक्की परत येतील, कारण काय की त्यांची मानसिक अवस्था मला माहिती आहे की त्या कुठल्या ह्याच्यातून जात आहेत. परंतु कसं आहे माहिती आहे का, आपलं दुःख बाजूला ठेवून काय काय प्रक्रिया पूर्ण करावं लागतात आणि त्या जर ह्या प्रक्रियेत सहभागी नसत्या तर ते गेले नसत्या. परंतु त्या त्यातल्या घटक आहेत, आज राज्यसभेवर आहेत, त्याच्यानंतर दादांच्या उत्तराधिकारी आहेत आणि असं असताना मात्र पक्षाच्या राज्य स्तरावरच्या नेत्यांनी जो निर्णय घेतला तो त्यांच्यापर्यंत वहिनींनी जाऊन पूर्ण करणे हे गरजेचं होतं म्हणून त्या गेल्या. आणि इथं मात्र आताही पार्थ पवार थांबून होते, परंतु अनुषंगाने रात्री काही तातडीच्या मिटिंग ज्याच्या अनुषंग चर्चेतनं काय होणार आहेत त्याच्या जर होणार असतील तर त्यांना तातडीने आता जावं लागलं, परंतु ते शपथविधीला गेलेले नाहीत, लक्षात ठेवा हे.
तुम्ही आता उल्लेख केला सुनेत्रा पवार हे अजित पवारांचे उत्तराधिकारी उत्तर उत्तराधिकारी आहेत. तुम्हाला असं वाटतंय सुनेत्रा पवार अजित पवारांचा वारसा सक्षमपणे सांभाळतील?
हो, शंभर टक्के. वहिनीसाहेबांनी त्यांना एकतर राजकीय पार्श्वभूमी वहिनीसाहेबांना घरातले लाभलेलं आहे, त्याच्यानंतर वहिनीसाहेब आल्यापासून दुसऱ्या राजकीय वातावरणाच्या घरात आहेत. आज जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षाचा पिरियड तसा कमी नाही आणि हे करत असताना मात्र त्यांनी साहेबांचं दादांचं राजकारण जवळ न पाहिले, तिथला सहभाग घेतलात, काही निवडणुका सहभाग घेतल्यात, नंतर काही संस्था चालवल्यात, अनेक संस्थांमधून काम केलंय. आता खासदार म्हणून ते आपली जबाबदारी पार पाडतात, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये त्या पूर्णतः त्या सिद्ध झाल्यात असं माझं मत आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.